नाशिकमधून एक सविस्तर बातमी पाहणार आहोत. नाशिक जिल्हा परिषदेतील छळाचं आणखी एक प्रकरण आता समोर आलंय. आणखी एका अधिकाऱ्याविरोधात लैंगिक छळाची तक्रार दाखल झाली आहे. जयकुमार गोरेंनी दुसऱ्या अधिकाऱ्यासंदर्भात स्पष्टीकरण दिलंय. पहिला वादग्रस्त अधिकाऱ्याला निलंबित करण्यात आलंय. त्यानंतर आता या दुसऱ्या अधिकाऱ्याची तक्रार आल्याचंही गोरेंनी म्हटलंय. तर या प्रकरणी विशाखा समिती, महिला आयोगाकडून चौकशी सुरू असल्याची माहिती आहे.
नाशिक जिल्हा परिषदेतील महिला असुरक्षित आहेत का असाच प्रश्न आता उपस्थित होतोय आणि याला कारण ठरतंय ते म्हणजे एका मागोमाग समोर येणाऱ्या तक्रारी. आपण बघितलं तर काही दिवसांपूर्वी नाशिक जिल्हा परिषदेतील एका क्लास वन अधिकाऱ्याविरोधात दहा महिलांनी तक्रार ही केली होती. एका निनावी पत्राद्वारे ही तक्रार जी आहे ती करण्यात आली होती. दरम्यान संबंधित अधिकाऱ्याला सक्तीच्या रजेवरती पाठवण्यात आलेलं आहे. विधान परिषदेत देखील हा मुद्दा जो आहे तो चांगलाच गाजलेला आहे. दरम्यान या अधिकाऱ्यावरती निलंबनाची देखील कारवाई ही केली जाईल असं देखील हे सांगण्यात आलं आहे. विशेष म्हणजे हे संपूर्ण प्रकरण ताजं असतानाच आता आणखी एका अधिकाऱ्याविरोधात महिलांनी तक्रार केल्याचं समोर आलेलं आहे. दरम्यान याबाबतची देखील चौकशी ही सुरू आहे. या प्रकाराबाबत खरं तर आता जिल्हा परिषदेचे अधिकारी देखील कॅमेरासमोर काहीही बोलत नाहीयेत. मात्र एकंदरीतच यामुळे जिल्हा परिषदेत चाललंय तरी काय हाच प्रश्न जो आहे तो आता उपस्थित होतोय. दरम्यान या संपूर्ण प्रकरणाची जिल्हा परिषदेची विशाखा समिती चौकशी करते, त्यांचा अहवाल अद्याप आलेला नाही आहे. त्यासोबतच राज्य महिला आयोगासह राष्ट्रीय महिला आयोगाने देखील याची गंभीर दखलही घेण्यात आल्यामुळे आता या संपूर्ण प्रकरणाच्या तपासात काय समोर येत आहे याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. कॅमेरा विकी पवारसह Pranjal Kulkarni, N D T V Marathi, Nashik.